मनातले जनात ह्या विषयावर आज बोलावेसे वाटते आणि मनातले जनात हे असेही आणि तसेही अशा स्वरूपात मांडायचा विचार आहे. कारणही तसेच घडून गेले आहे. दररोजच्या वर्तमानपत्रात पुष्कळदा गुन्हे आणि अनिती याविषयीची वृत्तेच सातत्याने आपल्याला बघावीशी वाटतात किंवा बघायची सक्ती होते आणि त्यामुळे जिथे नजर जाईल तिथे तिथे बहुधा इकडे तिकडे वाकडे तिकडे किंवा असे वाटू लागते की काही ना काही चुकते आहे. या विभागामध्ये आतापर्यंत शब्दरूप अशी संदेशांची मालिका मांडून मांडून अक्षरशः वीट आला, कारण रोज मरे त्याला कोण रडे. त्यामुळे इथे थोडा वेगळा मुद्दा मांडला जाणार आहे आणि म्हणून त्याला शीर्षक दिले आहे मनातले जनात, कारण असेही आणि तसेही मध्ये ते मर्म लपलेले आहे. दुसरा जो प्रयत्न मालिकांचा संदेशांचा केला जात होता तो म्हणजे अजून काही ना काही आशेला वाव आहे या स्वरूपात. दुर्दैवाने ज्याप्रमाणे तुकाराम म्हणतात की सुख जवा पाडे दुःख पर्वता एवढे, तसं इथे कुठे ना कुठेतरी आपल्याला चुकणाऱ्या ज्या गोष्टी दिसतात त्या पर्वता एवढ्या, तर आशेला वाव आहे या गुंजभर किंवा शोधायला लागण्याजोग्या.
हे सारेच मनात यायला आज पेपर उघडल्यावर समोरच दोन परस्पर विरोधी अशा भावना निर्माण करणाऱ्या वृत्तांची मला समोर दिसले. एक साधा सुंदर दीपावलीच्या सजावटीचा फोटो होता आणि दुसरा शिक्षणाचा बाजार कसा मांडला आहे, कसा मांडला जात आहे त्याचे खरोखर चिंताजनक असेच वृत्त होते. ते सोबत आपल्याला दिसते तर आहेच. पहिले अर्थातच मुगभाट गिरगावातील चाळी, मराठी मन, मराठी परंपरा आणि अभिजात मराठीला मान मिळाल्याबद्दल त्यांनी दिवाळीनिमित्त जी मुळाक्षरांच्या योगाने दीपावलीची प्रकाश सजावट केली ती खरोखर अभिनंदनीय आहे. दुर्दैवाने पूर्वी जी मुंबई मराठी माणसांची पुष्कळशी होती ती गेल्या 5 एक दशकात अक्षरशः मराठी माणसं उपनगरात किंवा त्याही पलीकडे दुर्दैवाने फेकली गेल्याचे दृश्य दिसते. त्यामुळे मराठीपण शहरातील अगदी मोजक्या भागात आपल्याला दिसू लागते. त्यामधीलच गिरगाव हा मराठी माणसांचा जिव्हाळ्याचा भाग. कोकणातून कोणी नोकरीनिमित्त यायचा तो पुष्कळदा लालबाग परळ किंवा गिरगाव अशा ठिकाणी राहायचा. तर ती परंपरा गिरगाव आणि लालबागमध्ये बऱ्यापैकी आपल्याला नजरेत येते. बाकी नाहीतर उत्तुंग उंच इमले जिथे नवश्रीमंतांचे आपले स्वप्न पुरे करण्याचे मनसुबे दिसून येतात. तेव्हा हा एक मनातले जनात मधला असेही हा विभाग.
तसे ही याबद्दल दुःख व्यक्त करावे एवढे थोडेच आहे, कारण वैद्यकीय शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे किंवा एकंदरच शिक्षण व्यवस्थेच्या खाजगीकरणामुळे गेल्या 4-5 दशकात शिक्षणाचा कसा बाजार मांडला गेला आणि शिक्षण सम्राट उदयाला येऊन त्यांनी राजकारण आणि सत्तेवर कशी पकड ठेवली ते सर्वांना सर्वश्रुत आहे. हा खरोखर दुर्दैवाचा भाग आहे. सोबतच्या वृत्तात असे दिसते की मूलभूत शुल्क 30 लाख आणि अपेक्षा मात्र 60 लाख अशा तऱ्हेने जागा कमी निर्माण होतील याची खबरदारी घेऊन आपापल्या तिजोऱ्या कशा भरायच्या त्याचे तंत्र बहुतेक खाजगी संस्थांना लाभले आहे. त्याचा एक विचित्र आणि दुर्दैवाचा परिणाम जो अधिक धोकादायक आहे, कारण इथे कमी मार्क, कमी गुणवत्ता मिळालेल्यांना प्रवेश पैसे देऊन मिळतो आणि त्यामुळेच अर्थातच पूर्वी जेव्हा हा शिक्षणाचा बाजार नव्हता त्यावेळेला जी पिढी शिक्षण घेऊन बाहेर पडायची ती खरोखर सर्वोत्तम अशीच असायची. आता अशा कमी मार्क मिळवणाऱ्या व्यक्तींना प्रवेश देऊन तेच पुढे ती देणगी जी काही खर्च झाला तो वसूल करण्यासाठी काय करू शकतील याचा कोणी विचार केला नाही. आज आपल्याला नुसते शिक्षणाचेच नव्हे तर आरोग्य, खाजगी आरोग्य व्यवस्थेचे जे बाजारीकरण झाले आहे त्याचे मूळ कारण हे देणगी प्रकरण आहे. त्यामुळे ज्या कोणी शिक्षणाचा बाजार मांडण्यासाठी खाजगीकरण केले त्यांनी दूरदृष्टीने विचार केला नाही असेच म्हणावेसे वाटते. आज समाज कुठल्या रसातळाला चालला आहे नीतिशास्त्र म्हणजे काय बरोबर काय चूक ह्याचा निरक्षीर विवेकाने निर्णय करून योग्य त्या मार्गाच्या कृती करणे याला नीतिशास्त्र म्हणतात. पण आता अनितीशास्त्र सबंध समाजाचा पगडा घेत आहे आणि ही खरोखर अंधकारात नेणारी बाब आहे. आज जे सुचले ते मांडले. चूक भूल द्यावी घ्यावी, परंतु अंतर्मुख करणारं असं काहीतरी वृत्त दिसलं आणि ते इथे मांडण्याचा मी प्रयत्न केला. हा असाच ज्या वेळेला प्रेरणा मिळेल त्यावेळेला मनातले जनात असेही तसेही प्रकाशित केले जाईल. धन्यवाद. मी सुधाकर नातू.